आज होता भाई संडे. म्हणलं संडे म्हणले की आपल्याकडे प्लॅन बी रेडीच असतो. मग आलो असं खिडकीजवळ, मस्तपैकी खिडकी वगैरे उघडली. खिडकी उघडल्याबरोबर मस्तपैकी गार हवा, मग काय फील एक नंबर येतो. मग हे बघितला पुणे सोलापूर हायवे, आपल्या फ्लॅटच्या 6 नंबरवरून आरामात दिसतो भाई. त्यानंतर झालो फ्रेश आणि म्हणलं चला आता कॅमेऱ्यामध्ये येऊन थोडी हवा करूया आपण, ऑडियन्सला दाखवूया. तर चला म्हणलं आता फ्रेश वगैरे झालं म्हणल्यानंतर मग थोडं गरम पाणी वगैरे लागतं मला प्यायला. रोज इव्हनिंगला आणि मॉर्निंगला मी थोडं का होईना गरम पाणी करून पितो. मग असं बसलो गुडघ्यावरती बसून पाणी वगैरे घेत. त्यानंतर म्हणलं चला आपल्याकडे इंडक्शन आहे, मग इंडक्शनवरती आपण मस्तपैकी पाणी घेऊन गरम वगैरे करायला चालू केलं. मग तोपर्यंत थोडा वेट केला आणि बघितलं, म्हणलं हात टाकून झाले का नाही गरम वगैरे. अजून काही गरम झालं नव्हतं. मग हे काय थांबलो 5 मिनटात. त्यानंतर 5 मिनिटांनी झालं गरम पाणी. मग म्हणलं चला आता इंडक्शन वगैरे बंद करूया आणि पाणी ग्लासमध्ये घेऊया. मग हे काय ग्लास वगैरे बघितला आणि ग्लासमध्ये पाणी वगैरे घेतलं टाकून. मग म्हणलं चला आता टाईम झाला आहे, मस्तपैकी पाणी पिऊन घेऊ आपण. मग एक एक घोट करत हे असं कॅमेऱ्यामध्ये वगैरे बघत पिलो पाणी. तर झालं आपलं पाणी वगैरे पिऊन. म्हणलं आता चला आता कुठंतरी मार्केटला जाऊया, थोडं बाहेर फिरून येऊया, कारण संडे असल्यामुळं आपल्याकडे काय प्लॅन रेडीच असतो डायरेक्ट. मग हे काय दरवाजा वगैरे लावला, दरवाजा लावायचा प्रयत्न केला, लागतच नव्हता. परत कसं तर आपदून वगैरे केला दरवाजा बंद. तोपर्यंत काय आपली लिफ्ट येऊन थांबली होती अशी, कारण लिफ्टला पण समजतं आपल्याला कुठं बाहेर जायचं असलं की बरोबर लिफ्ट पण येऊन थांबते. मग हे काय ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबलं आणि लिफ्ट अशी शाहरुख खानसारखी अशी पोज देत बंद झाली. त्यानंतर परत अजून उघडली, आलो आपण खाली ग्राउंड फ्लोअरला. मग हे काय आपलं ग्राउंड फ्लोअरचं खालचं आहे नजारा, तुम्ही बघू शकता. मग असंच फिरत फिरत म्हणलं चला, मग आलो आपण खाली ग्राउंड फ्लोअरला. हे तुम्ही बघू शकता वॉचमन वगैरे फुल सेक्युरिटी असते बाई इथं. हे साधं सुद्धा नाही, गोल्डन गेट आहे. मग आलो बाहेर, हे बाहेर बघू शकता तुम्ही मार्केट एरिया आहे सगळा हा. हे काय मार्केट फिरत फिरत म्हणलं चला जाऊया आता काहीतरी आपल्याला काय घ्यायचं आहे, भाजीपाला घ्यायचा आहे, नाही आपल्याला काय खायचं नाही. हे बघू शकता तुम्ही खाण्याचे पिण्याचे स्टॉल इथं लागलेले असतात फुल. आपण काय कधी इथं काही खात नाही, पण म्हणलं चला घेऊया आपण व्हिडिओमध्ये. मग हे काय बघत बघत आलो आपण व्हेजिटेबल मार्केटला. मग हे काय व्हेजिटेबल वगैरे दिसल्या, कारण आपल्याला बनवायची होती मॅगी. मग हे काय गाजर विजर फोकस बिकस केला. आजीला म्हणलं आपल्याला थोडं थोडंच द्या 20 रुपयाचं, कारण मी एकटाच राहतो ना तिथं, कारण आपल्याला एकट्यालाच मॅगी खायची. मग आजीने पण काय सांगितल्याप्रमाणे दिलं आपल्याला 20 रुपयाचं, हे तुम्ही बघू शकता. मग आता आपल्याला जायचं होतं मॅगी घेण्यासाठी दुकानात. मग हे काय आपण दुकान बघत बघत शोधत शोधत हे दिसलं आपल्याला गणेश मंदिराच्या जवळ एक दुकान.
मग आलो आहे दुकानात, दुकानाच्या आतमध्ये दुकानातले मालक बघत होते, म्हणले आज कसं काय बरं काय ह्याने कॅमेरे वगैरे घेऊन आला आहे. मग त्यांना काय हाईड केलं आणि मस्तपैकी घेतली मॅगी इप्पीची आणि घेतली अशी कॅमेरा. मग काय झाला होता अंधार, म्हणलं चला भूक पण जास्त खवळली आपली. मग काय आलो हे गोल्डन गेटला, गोल्डनचं काय ओ गायबच झाले. मग वॉचमन वगैरे असे बसले होते, ते पण बघत होते. एक जण बघत होतं माझ्याकडं. तोपर्यंत समोरून एक आलं म्हातारं, हे लय खतरनाक आहे, लय येड्यागत बोलते हे, ह्याच्या काय नादी लागत नाही आपण. मग आलो मग खाली असं, हे बघा तुम्हाला बघू शकता, लिफ्टला पण समजतं मी आलो की बरोबर खाली येते लिफ्ट. मग वेट केला, मग हे असं ओपन झाली लिफ्ट मस्तपैकी, शिरलो असं लिफ्टमध्ये आणि म्हणलं चला येऊया आता कॅमेऱ्यामध्ये मस्तपैकी. मग हे काय सामान वगैरे तुम्ही बघू शकता आपण मार्केटमधनं आणलेलं. मग एक एक बाउलमध्ये काढून घेतलं. म्हणलं आता कसं मार्केटमध्ये धूळ वगैरे बसलेली असते, म्हणलं ह्याला सगळ्याला आपण पहिल्यांदा फ्रेश करून धुवून वगैरे घ्यायचं. म्हणलं मिरच्या वगैरे, कॅरेट वगैरे, बीट वगैरे हे म्हणलं घेऊया आता धुवून मस्तपैकी फ्रेश करून आणि बसूया आता कटिंग करायला एक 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 एक. म्हणलं चला. मग हे बसलं असं कापत वगैरे आणि तुम्ही बघू शकता हे झालं रेडी आपलं सगळं सामान मस्तपैकी. कधी मध्ये करावं लागतं बाई आपल्याला हे हातून, काय करायचं मग. हे मग मस्तपैकी इंडक्शन वगैरे लावलं, मस्त बाउलमध्ये पाणी वगैरे ठेवलं गरम वगैरे करायला आणि म्हणलं चला एक एक भाजी आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. फर्स्ट टाईमच बनवत होतो अशी मॅगी विदाऊट ऑइलची बरं का, कारण ऑइल जास्त चांगलं नसतं हेल्थसाठी. मग म्हणलं हे सगळं आपण सामान एक एक टाकलं मस्तपैकी. मग हे काय पाणी वगैरे झालं गरम, मग म्हणलं चला आता याच्यामध्ये टाकून घेऊया आता इप्पीची मॅगी, कारण आपण आणली होती इप्पीची मॅगी. फोडून वगैरे घेतली आणि मग मस्तपैकी याच्यामध्ये टाकून दिली. मग काय चालू झाली मॅगी आपली तयार. मग हे काय मसाला विसाला वगैरे टाकून घेतला ह्याच्यामध्ये. आपल्याकडे जास्त काही सामान नाही, त्यामुळे हे काय असं चाकूने वगैरे फिरवावं लागतं, सगळं काम करावं लागतं. मग हे काय अशी मस्तपैकी मॅगी शिजत होती आणि मी मॅगीकडे बघत होतो. मग हे बघत बघत झाली आपली मॅगी तयार. मग कशी भारी दिसत होती बघा तुम्ही. हे गार्निशिंगला आता इप्पीचं देतात हे गार्निशिंग वगैरे करायला. मग हे टाकून घेतला मसाला वर. हे असं बघून तर काय कोणाला पण भूक आवरणार नाही. मग मी पण काय मस्तपैकी फुकली मॅगी अशी घेतला एक बाईट. मग काय एकच नंबर झाली होती भाई मॅगी. मग म्हणलं चला सगळ्या जणांना बोलूया की लाईक करा आपल्या व्हिडिओला. मग अजून एकदा घेतला दुसरा बाईट आणि म्हणलं फायनली म्हणूया सगळ्यांना एक नंबर झाली भाई मॅगी, एक नंबर. मग करा, मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट.